Hello, good morning. तर आपलं जयदास दादा या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आजचा नवीन ब्लॉग आहे गणपती बघण्याचा. तर गणपती बघायला जातो रावे या. हम्म. तर मित्रांनो, आता आलोय अष्टविनायक कला केंद्र रावे या ठिकाणी. हे बघा, तर आपण आलोय गणपती केंद्रामध्ये आता. बघा, बोला तुम्ही, तुम्हाला बोला, तुम्ही काय बोलायचं?
नाही, मी मूर्तिकारच आहे हो, मॉडेल बनवणारा माणूस आहे. तुम्हाला पाहिजे तसं मिळते चित्राप्रमाणे. कुठला पण चित्र, कुठला पण.
कुठलं पण चित्र असला तरी
हा तुमच्या हा तुमच्या आवडीचा चित्र आला नाही तो मातीचा बनवून देईल.
पेंटिंग वगैरे सगळी तुमचीच आहे.
सगळा सगळा आमची सगळं सगळं.
हात म्हणजे हातकला पूर्ण तुमचीच आहे. असं आहे. बायको माझ्या मागून मागून येत नाही. ये का ये बघा, तुम्हाला गणपती, हा माझा गणपती बुक केलाय. असेल तुम्हाला जर गणपती हवा असेल तर अजून परत तुम्हाला गणपती मिळू शकतोय. तुम्ही आज आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला, त्या व्हिडिओला त्या व्हिडिओला तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसं वाटते आजचे व्हिडिओ. हे छोटे. Hello, good morning. तर आपलं जयदास दादा या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आजचा नवीन ब्लॉग आहे गणपती बघण्याचा. तर गणपती बघायला जातो रावे या रावे आणि जोहे या ठिकाणी. हे दोन गावामध्ये बघतो आपल्याला कुठं गणपती पसंत पडेल तिथला घ्यायचा गणपती. कारण गेल्या वर्षी मी गेलो होतो पेनला, पण पेनला माझे म्हणजे गणपती पण लांब पडतोय न्या आणायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी गेल्या वर्षी मला जो गणपती चांगला होता तो त्यांनी का गणपती दिला नाही, त्याच्यामुळे मी का तिकडे गणपती बघायला गेलो नाही. तर आता मी राव्याला आणि जोयाला जातो, जिथं भेटेल तिथून गणपती घेतो. ते गणपती आपल्या गणपती विसर्जन आणणार एक दोन दिवस अगोदर. तर हा आजचा जो ब्लॉग आहे तो तुम्ही मात्र कंटिन्यू बघा, कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला. जर तुम्हाला आवडला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, विसरू नका. आणि नक्की तुम्ही आजचा ब्लॉग बघा, गणपती तुम्हाला दाखवेन प्रत्येक गणपती कसं आहे. जसं आपल्याला समोर चांगल्या चित्रात येतील तसे आपण दाखवू. त्याच्यातलं कुठलं चांगलं कुठलं नाही ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ मात्र कंटिन्यू करा, स्किप करू नका. मी चाललोय, माझा मुलगा, मी बायको चाललोय बघायला. तर व्हिडिओ मात्र कंटिन्यू करा. टाटा, चला निघतो मी. बस.
रोड दाखव, रोड रोड. हम्म. तर मित्रांनो, आता आलोय अष्टविनायक कला केंद्र रावे या ठिकाणी. हे बघा, तर आपण आलोय गणपती केंद्रामध्ये आता. बघा, हे बघा कला केंद्र. याच ठिकाणी अष्टविनायक कला केंद्र रावे. त्याचे जे पेंटर्स आहेत ते म्हणजे अनंता पाटील ना, अनंता पाटील रावेचे, यांच्या इथे आलोय. तर आम्हाला जो पाहिजे होता गणपती तो खंडरायाचा मुखवटा भेटलाय. हे त्यांची पेंटिंग बघा. हे गौर गौर माता कशी आहेत बघा, गौरी माता. हे कच्च्या मूर्ती आहेत. कोणाला पाहिजे असेल तर अजूनपर्यंत आहे तिथे. आणि बुक झालेले गणपती. बघा गौरी माता कशी आहेत. ही बायको नुसती बाहेर पळालते, तिला शूटमध्ये यायला जरा व्यवस्थित वाटत नाही, तिला आवडत नाही यूट्यूबसाठी. तर मित्रांनो बघा पेंटिंग कशी आहे गणपतीची. तुम्हाला मेडची पेंटिंग कशी वाटते बघा. हे हेडे वगैरे लावून आहे गणपती. गणपतीची प्राईस पण एवढी ना, गणपतीची प्राईस करावंच लाग करावी नाही त्यांनी, पण सांगता इथं म्हणजे गणपती चांगल्या रेटमध्ये तुम्हाला भेटतील आणि व्यवस्थित मूर्त्या भेटतात. कारण हा जुला जुना कलाकार आहे गणपती कारखान्याचा, अनंत पाटील. हा आमच्या घरामध्ये पहिला पेंटिंग करायचा, सर्व गणपती वगैरे शेडिंग वगैरे सर्व कच्चे गणपती बनवायचा आणि तिथेच पेंटिंग करायचा दिघाटीला. आता तिकडे त्यांनी नाही स्वतःच्या घरात इथं रावेलाच पेंटिंग चालू केलेली आहे. हे बघा कसे गणपती आहेत.
बाबा होय ना, सांगा नाही.
कसे गणपती आहेत बघा तुम्ही मित्रांनो. गौरीची साडी वगैरे बघा, मस्त एकदम बनवलेली आहे. पेंटिंग पण बघा, पेंटिंग कशी आहे गौरीची. तुम्हाला नक्कीच आवडेल मित्रांनो गणपती. एकदम जास्त उठावदार पण कलर नाही, एकदम मस्त कलर, शान मध्ये शांत
याची दाखवली करून साडी.
शांत कलर. तर आणखीन बघा मित्रांनो, तुम्हाला आणखीन दाखवतोय. हे एवढे झाले, इकडे आहेत पण पॅक केलेले आहेत त्यांचे, कारण कारखान्यामध्ये जागा जरा कमी आहे आणि गणपती दुसरे बनवलेले ते गेलेले आहेत.
तिकडं नाही दिसत.
हे झाकून वगैरे ठेवले.
हे चला आता. पाचशे रुपये आहे. पाचशे रुपये आहे.
तर मित्रांनो, हे त्यांचा मुलगा पण पेंटिंग वाटतं करतोय. काय पेंटिंग करतोय तू?
मुलगा हा हो हो
काय पेंटिंग करतोय तू सगळी?
हम्म, तो गोल्डन सोना वारली चालू.
गणपती हात नाही नेवाचा.
ते काय गोल्डन वगैरे जे काही लावायचं असेल असे कलर ते मारतोय ते.
या ताई
बघा मित्रांनो, म्हणजे त्यांच्या घरातच घरामध्येच कला आहे सगळी.
समोर एवढे जवळ.
आखणी ते आहे ना, बरोबर आहे.
हा त्यांचा मुलगा आहे.
मुलगा नाही, असं ते काम मला येतं श्याम.
मग कामाला येते, म्हणजे मुलगा नाही, त्यांच्याच घरगुती माणूस आहे, कामाला येते हातभार लावायला.
हां. हम्म.
आणि हे याचे कारखान्याचे मालक अनंत पाटील, जुने मालक आहेत हे.
मालक.
तर मित्रांनो, तुम्ही या कारखान्यामध्ये गणपती अष्टविनायक कारखान्यामध्ये तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला गणपती कसा वाटते पेंटिंग सांगा. गौरीमाता आणि गणपती यांचे क तुम्हाला पाहिजे तसं ते कलर मारून देणार आणि मूर्ती पण मातीचं पण गणपती काढून देणार, तुम्ही सांगणार तसं.
जसं पाहिजे तसं मातीचं आणि मातीचं पण हम्म, चांगला मूर्तिकारच आहे.
हां बोला तुम्ही, तुम्हाला बोला तुम्ही काय बोलायचं.
नाही, मी मूर्तिकारच आहे हो. मॉडेल बनवणारा माणूस आहे. तुम्हाला पाहिजे तसं मिळते चित्राप्रमाणे. कुठला पण चित्र, कुठला पण.
कुठलं पण चित्र असला तरी.
हां, तुमच्या हां तुमचे आवडीचा चित्र असला नाही तो मातीचा बनवून देईल.
पेंटिंग वगैरे सगळी तुमचीच आहे.
सगळं सगळंच
हात म्हणजे हातकला पूर्ण तुमचीच आहे.
आमची सगळी सर्व.
मग ते असं आहे, ते क- स्वतःच मूर्त्या बनवतात, स्वतःच पेंटिंग करतात. काही जणांचं कसं ते मूर्त्या घेऊन येतात आणि पेंटिंग करतात, पण यांच्या इथं सर्व काही त्यांचं ते करतात, स्वतःची कला स्वतः करत आहे.
हां, स्वतः स्वतः स्वतः.
असं काही दुसरे करून काय आणत नाही ते. त्यांची बघा तुम्ही आखणी कशी आहे, तुम्हाला दाखवली. आणि माझा मेन म्हणजे मी जो गणपती बुक केला आहे तो तुम्हाला सांगितलं नाही मित्रांनो. तर मग मी बुक केलेला गणपती तुम्हाला सांगते. बायको माझ्या मागोमागून येत नाही, ये ग ये, माझ्या मागोमागून येत नाही, ये ग ये. बघा तुम्हाला गणपती, हा माझा गणपती बुक केलाय.
व्यवस्थित आहे.
तुम्हाला कसा वाटते कलर सांगा. कलरची पेंटिंग आखणी कशी आहे गणपतीची ती बघा. मेन म्हणजे आखणीवर असते गणपतीची.
ईशा इथे इथून घ्या.
बघा कशी आहे शेडिंग वगैरे कशी मारली.
तसे
तुम्हाला
फोटो काढायला लागेल.
फोटो काढला. ही ॲक्च्युली चॉईस माझ्या मुलाची आणि बायकोची, ती नेहमीप्रमाणे आहे, नेहमी त्यांचीच चॉईस असते. मी एक त्यांना नेहमी घेऊन येते सोबत. पण यावर्षी गणपती मला तरी वाटते व्यवस्थित भेटलाय, त्यांना जसा हवा तसा मूर्त. बघा
चला या.
तर मित्रांनो, व्हिडिओ इथपर आता तुम्हाला मी थांबवतोय. तुम्हाला जर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि गणपती कारखाना आवडला असेल, तुम्हाला जर गणपती हवा असेल तर अजून परत तुम्हाला गणपती मिळू शकतोय. तुम्ही मला कळू शकता मेसेजमध्ये, मी तुम्हाला तो पाहिजे तर नंबर देऊ शकते त्यांचा. इथे येऊन तुम्ही राव्याला तुम्ही गणपती बुक करून घेऊ शकता. फोनवर जर ऑनलाईन जरी तुम्ही पाठवलं पैसे तरी ऑनलाईन तुमचं बुक होणार. गणपती कुठला पेंटिंग करायला सांगितलं तरी होणार. फक्त तुम्ही तुमची मूर्त सांगा, त्या पद्धतीने होईल. पण आत्ताचे पिरियड टायमिंग कमी आहे, त्यांच्याकडे आहेत त्या मूर्त्या भेटू शकतात. न पुढल्या वर्षाला लागला तुम्ही अगोदर सांगून द्या, ते बनवून ठेवतील जसं हव्या तशा. तर आज आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला, त्या व्हिडिओला त्या व्हिडिओला तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसं वाटते आजचे व्हिडिओ. हे छोट्या मूर्ती वगैरे आहेत बघा. तुम्हाला लागला मोठा गणपती घेतल्यावर तुम्हाला ते छोटे गणपती पूजनासाठी समोर लागतात ते पण आहेत. असं सर्व काही जे आहे ते तुम्हाला मिळतं इथं. तर नक्की कळवा कमेंटमध्ये तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर टाटा, बाय बाय.